ते बघा, शरद पवार साहेब मूळ गांधी विचारांचीच आहेत आणि गांधी विचार हा कोणीही पुसू शकत नाही, संपवू शकत नाही. असे काही अवकाळी पावसासारखे पक्ष येतात, सत्तेत येतात. काँग्रेस हा नियमित पाऊस आहे आणि हे आत्ता आलेलं हे अवकाळी पावसासारखं आहे. येतो, नाला भरून जातो, नद्या भरून जातात आणि शेती आणि जनमानसाला उद्ध्वस्त करून जातात. अशा प्रकारे या आत्ताच्या सत्ताधाऱ्यांच्या पार्टीची पक्षाची स्थिती आहे. जेवढा नाला लवकर भरतो नदी ना म्हणजे आणि लवकरच तो ओसरतो, पण काँग्रेस हा निरंतर वाहणारा पक्ष आहे. निरंतर वाहणारा, जसं नदी नाले असतात त्याप्रमाणे त्याला समुद्र म्हणतात आपण. हा विचार आणि ज्या विचाराने हा पक्ष उभा झालेला आहे तो विचार देशातील जात पात धर्म पंथाला गाळून माणुसकीचा पक्ष म्हणून किंवा मानवतेचा विचार म्हणून आणि सर्व जाती धर्माचा सन्मान करून सर्वांना न्याय आणि हक्क देणारा पक्ष म्हणून जनता बघते आहे. इथे धर्मांधतेला, जातीयतेला अजिबात थारा नाही. तर इकडे हा देश नेहरूपासून तर राजीवजीपर्यंत आणि मनमोहन सिंग साहेबापर्यंत विकास हाच अजेंडा राहिलेला आहे. डेव्हलपमेंट आणि त्याबरोबर हा देशाची एकात्मता आणि एकसंघ देश ठेवण्यावरच काँग्रेसचा भर राहिला आहे. आणि 2024 मध्ये जे देशातील एकूण वातावरण वारे व्हायला लागले, हा बदलांचे वारे, पूर्ण देश हा आता या सरकारला बदलण्याची मानसिकता तयार करून बसला आहे. आणि तो त्यांनी निवडणुकीपर्यंत अजिबात कुठलीही रिॲक्शन दिली नाही, पण निवडणूक आल्यानंतर जनतेने ही निवडणूक स्वतः हातात घेऊन काँग्रेसच्या पाठीमागे मजबूतीनं काँग्रेसच्या पाठीमागे जनता आता उभी झाल्याचं दिसत आहे. मी तुम्हाला म्हणालो, अतिरेक म्हणून नाही किंवा अतिशयोक्ती म्हणून नाही, भारतीय जनता पक्ष आणि त्यांच्या NDAचा, त्या NDAचा सुपडा साफ झाल्याशिवाय राहणार नाही आणि लोकांनी इंडियाच्या हातात या देशाची सत्ता देण्याचा निर्धारच केलेला आहे. कारण या जुलमी आणि अत्याचारी आणि ज्याला आपण तानाशाही प्रवृत्ती आहे, या प्रवृत्तीला जनता विटलेली आहे. म्हणून पवारसाहेब म्हणतायत की 24 नंतर हे सर्व पक्ष काँग्रेसमध्ये, अनेक पक्ष काँग्रेसमध्ये विलीन होतील, अनेक पक्ष, तर त्यांच्या म्हणण्यामध्ये तथ्य आहे. आणि पवारसाहेबांसारखे मोठे नेते ज्यावेळेस बोलतात त्यावेळेस त्यांना फार दूरचा सगळी अभ्यास करून फार दूरवर त्यांचा तो त्यांना ते सगळी दूरदृष्टी आहे आणि तो दूरवरचा खोलवरचा विचार करून बोलतात. त्यामुळे मला वाटतं की यामध्ये 24मध्ये सत्ता परिवर्तन होणार आणि भरकटलेले काही जे काही पक्ष इकडे तिकडे गेलेत त्यांना दबावामध्ये आणून त्यांना प्रेशर टाकून ती सर्व एक ताकदीची मोठ सर्व काँग्रेसमध्ये येईल आणि काँग्रेस पुन्हा या देशाची धुरा मजबूतीनं सांभाळेल.
भाऊ, राजन विचारे यांनी दावा केलेला आहे की 2013मध्ये 5 आमदारांना घेऊन एकनाथ शिंदे हे काँग्रेसमध्ये येणार.
ती चर्चा त्यावेळेस झालेली होती असं मला वरिष्ठांनी सांगितलं होतं, कारण मी नुकताच 2005मध्ये काँग्रेस पक्षात प्रवेश केलेला होता आणि त्यावेळेस ती चर्चा आणि कुजबूज होती की एकनाथ शिंदे पक्षामध्ये प्रवेश करतील अशी चर्चा त्या वरिष्ठामध्ये आणि काही काँग्रेसच्या वर्तुळामध्ये त्यावेळेस होती.
भाऊ, काल निवडणूक आटोपलेली आहे. बारामतीमध्ये मोठ्या प्रमाणात पैसे वाटण्याचा आरोप करण्यात येतोय शरद पवार यांच्या पक्षातर्फे.
नाही, आता लोक सत्ता आणि संपत्तीला लात मारून या राज्यामध्ये फुटीरवाद्यांना संपवण्याचाच निर्धार करून मतदानासाठी गेलेले आहे. तुम्ही त्यामुळं सत्ता आणि पैसा कितीही वाटला तरी त्याचा परिणाम जनतेमध्ये होणार नाही आणि जनतेने ठरवलं आहे की यावेळेस कोणत्याही परिस्थितीमध्ये मतदान हे भारतीय जनता पक्ष आणि फुटीरवाद्यांना करायचं नाही, तर तो इंडिया आघाडी महाविकास आघाडीच्या पाठीमागे उभं राहायचा निर्धारच केलेला आहे. त्यामुळं प्रत्येक गावामध्ये 70% 80% जनता मतदान आमच्या इंडिया आघाडीला करताना दिसत आहे.
भाऊ, संजय ते म्हणाले की अयोध्येच्या हॉटेलमध्ये एकनाथ शिंदे म्हणाले होते की माझ्या मागे ईडी आणि सीबीआय आहे, त्यामुळे मोदींकडे जाऊ.
नाही, हे तर लपून राहिलेलं नाही, हे सत्यच आहे. आणि तो जोशी बुवा कोण हे सगळ्यांना माहीत आहे. त्यामुळं फरार जोशी बुवा का झाला होता, नंतर का प्रगटला वगैरे हे काही सांगायची गरज नाही. ते गेलेत म्हणजे काही त्यांच्यावर दबाव होता, त्यांना असू शकतो आणि आमचे संजय राऊत म्हणतात त्यामध्ये तथ्यही आहे.
विजूभाऊ, शरद पवारांनी जे बोललं त्याच्या संदर्भात असं एक शंका आहे की शरद पवार स्वतः हे काँग्रेसमध्ये जाऊ शकतात, तुमची काय माहिती आहे?
ना, असा आहे तो निर्णय. शरद पवार साहेब मोठे नेते आहेत आणि ते राज्यस्तरावर काही कुठलीही या संदर्भातली चर्चा अपेक्षित नाही आणि तो अधिकारही नाही. त्यामुळे हायकमांडकडे काय चर्चा होते आहे त्या संदर्भात मला माहीत नाही.
चन्नीफेकर साहेबांनी असा एक प्रस्ताव दिला होता.
पण आता आपण जसं बोलला की पवारांना दूरदृष्टी असलेले नेते आहेत, त्यांचे हे संकेत काय मानायचं की काँग्रेसला अजून बळकटीकरण होणार?
चन्नीफेकर साहेबांनी.
आणि यापूर्वी पण आपण बोललो तर Congress leading from the front.
त्यांचा जन्मतःच काँग्रेस विचारधारा आहे त्यांची. ठीक आहे, काँग्रेस अ आणि ब असू शकतो, पण विचारधारा मात्र ती मूळतः काँग्रेसचीच आहे, गांधी विचारधाराच आहे. ते तालमीतच त्या तयार झालेले आहेत. यशवंतराव चव्हाणापासून त्यांच्या कारकिर्दीला जी सुरुवात झाली त्यामुळे त्यांना स्वाभाविक आहे की उद्याही काँग्रेस मजबूत व्हावी तर देश मजबूत होईल. ही
भाऊ, मोदींच्या ज्याही सभा होत्या,
चेन्नीथला साहेबांनी असा प्रस्ताव दिला, चेन्नीथला साहेबांनी असा प्रस्ताव दिला होता असं म्हटलं जातं.
नाही, मला माहीत नाही, चन्नीथाला साहेबांशी काही माझी या विषयावर चर्चा झालेली नाही.
भाऊ, काल मोदींनी काँग्रेसवर टीका केलेली आहे की काँग्रेस पाकिस्तानची भाषा बोलते असं ते वारंवार.
नाही, ते निवडणूक हारताना त्यांना हिंदू मुस्लिम भारत पाकिस्तान 10 वर्षाची उपलब्धी सांगता येत नाही म्हणून हे रडगाणं ते नेहमी करत असतील, करत राहणार. त्यांना आता मतं विकासावर मागण्यासाठी काही केलं नाही, त्यामुळे मंदिराच्या नावाने मागायचा, त्यावेळी हिंदू मुस्लिमांच्या नावाने मागायचा, भारत पाकिस्तानच्या नावाने मागायचा, कारण चीनच्या नावाने ते मागू शकत नाही, कारण चीननी 4000 स्क्वेअर किलोमीटर भारतामध्ये जमीन भडकावली आहे. 56 जे आमचे सर्चिंग पॉईंट होते त्यातील जवळपास 33 सर्चिंग पॉईंटवर आमचे शिपाई जाऊ शकत नाही, इतकी कोंडी केली, त्यावर ते बोलू शकत नाही, त्यामुळं ते मतदानासाठी भारत पाकिस्तान बोलत राहतील. हा तरी पण देशातील जनता या अशा बनवाबनवीला, जुमलेबाजीला थारा देणार नाही, हा आम्हाला विश्वास आहे.
भाऊ, काल मतदान पार पडले, पण इतर राज्यांच्या तुलनेमध्ये महाराष्ट्रात हे तिसऱ्या टप्प्यातही मतदान कमी होत असल्याचं दिसतं.
महाराष्ट्रामध्ये मतदान कमी होण्याचं कारण सत्ताधाऱ्यांच्या विरुद्ध असलेला राग आणि सत्ताधारी पक्षाला ज्या लोकांनी मतदान केलं त्यांचा तो भ्रमनिरास झाला आहे, त्यामुळे ते मतदानासाठी बाहेर पडले नाहीत आणि घरी बसूनच या सरकारचा बदला घेण्याचा निर्णय त्या मतदारांनी घेतला असावा असं मला वाटतं.
बारामतीमध्ये अतिशय कमी मतदान झालेलं आहे.
भारतीय जनता पक्षाच्या लोकांनी मतदानासाठी बाहेर पडावं की नाही या विवंचनेमध्ये किंवा द्विधा मानसिकतेमध्ये होते, कारण एकीकडे ज्यांच्यावर आम्ही आयुष्यभर शिव्या घातल्यात त्याच कुटुंबाला मतदान कसं करायचं हा संभ्रम मतदारामध्ये होता, हे कारण असू शकतं. Thank you.